मुख्य वनसंरक्षक कार्यालयात शेतकऱ्यांचा नुकसान भरपाईसाठी एक तास ठिय्या. शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांची धडक. वन्य प्राण्यांमुळे शेती पिकांचे प्रचंड नुकसान. वनपाल व वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यात समन्वय नसल्याचा आरोप. वन्य प्राण्यांच्या धुमाकुळाने शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा माजी जिल्हा प्रमुख प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात आज 7 एप्रिल सोमवार रोजी दुपारी 1 वाजून 55 मिनिटांनी Amravati मुख्य वनसंरक्षक कार्यालयात एक तास ठिय्या देऊन नुकसान भरपाईची मागणी केली. नांदगाव तालुक्यात वन्य प्राणी, नीलगाय, जंगली जनावरे, रानटी डुक्करे व इतर जनावरांच्या हौदसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठे नुकसान होत असल्याने शेतकरी हैराण झाले आहे. त्यात वन विभागाने पीक नुकसान भरपाईचे शेतकऱ्याचे अर्ज रिजेक्ट केले. तुटपुंजी नुकसान भरपाई शासनामार्फत देण्यात येते. त्यात वनपाल व वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्यात समन्वयाचा अभाव असल्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी हेलपाटे घ्यावे लागते. यामध्ये ढवळसरी, कोठोडा, शेलुगुंड, सारशी, माहुली चोर, लोणी, टाकळी, पिंपळगाव, शिरपूर, शिलोडा, सावंगा या भागातील शेतकऱ्यांनी मुख्य वनसंरक्षक कार्यालयात धडक देऊन नुकसान भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी मुख्य वनसंरक्षक ज्योती बॅनर्जी यांच्याकडे केली. त्यावेळी शिवसेनेचे विधानसभा समन्वयक प्रकाश मारोटकर, संतोष मानके, अनिल लेंडे, वैभव सोनटक्के, प्रभाकर लोहनकर, अमोल सोनटक्के, लियाकत अली, शेख इम्रान, चंद्रकांत नांदुरकर, वैभव वैद्य, पंकज भालेकर, रुपेश काळे, शिवदास निंगोट, प्रजात इंगोल, अतुल गावनेर, दीपक धोडसे, अशोक सोनवणे, रुपेश राऊत व अन्य शेतकरी उपस्थित होते.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी सर्कल असेल, ढवळसरी असेल, या भागामध्ये वन्य प्राण्याच्या हौदसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालं. त्या नुकसान भरपाईसाठी आम्ही आज मुख्य वनसंरक्षक कार्यालयावरती धडक दिली सर्व शेतकऱ्यांना घेऊन. आणि आमची मागणी आहे, जेही शासनामार्फत पैसे येते ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात या नुकसान भरपाईच्या पंचनाम्यानुसार आम्हाला तातडीनं दिल्या गेले पाहिजे. तसेच हे कार्यालय नांदगाव तालुक्याच्या ठिकाणी आलं पाहिजे, ही आमची मागणी असून काही लोक कुणाला जास्त पैसे भेटले, कुणाला कमी पैसे भेटले म्हणून वनपालांच्या नाहक तक्रारी या मुख्य वनसंरक्षकाकडे करण्यात आल्या आहे. वडाळी वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय आणि नांदगाव तालुक्यातील वनपाल यांच्यात समन्वय नसल्यामुळे या समन्वयाअभावी या शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी होत आहे. म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांना घेऊन आम्ही मुख्य वनसंरक्षक कार्यालयावरती धडक दिली आणि सांगितलं की 7 दिवसाच्या आत नुकसान भरपाई भेटेल.
आमचा जसापूर बीटमधून आलो आहोत आम्ही सर्व शेतकरी. आमच्या इथं तक्रार झाली आहे आळे साहेबाची. त्यांनी जेवढे शेतकरी आहे सर्वांचे पंचनामे करणे, व्यवस्थित ड्युटी करणे, हे सर्व काम केल्यानंतर त्याचं सर्व शेतकऱ्यांना फायदा झाला. ज्याचं नुकसान आहे त्याचं नुकसान टाकलं, बाकी लोकांचं ज्याचं नाही त्याचं नाही टाकण्यात आलं. पण ते साहेबाची कंप्लेंट झाली आहे असं आमच्या लक्षात आलं, म्हणून आम्ही प्रकाश भाऊ मारकोळांना धाव घेतली सर्व शेतकऱ्यांनी. इथं कमसे कम 150-200 शेतकरी आहे, 10-12 खेड्याचे. आणि भाऊंना सांगितलं आम्ही असा असा प्रश्न आहे आणि हा अन्याय आहे. तरी भाऊनं सांगितलं मला फोन करून का फिकर ना करून मी येतो. भाऊ आले आणि मॅडम सोबत बोलले.